नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. Julali Gath Ga या मालिकेचा आजचा भाग खूपच इंटरेस्टिंग होता. सुरुवातीलाच आपल्याला असं दिसतं की अवंती वहिनी दामिनीसाठी जेवण घेऊन जातात, तेव्हा ती विलास भास्करला डबा पाठवला का म्हणून विचारपूस करते. अवंती वहिनी सांगतात की त्यांनी जेवायला घरीच येणार म्हणून सांगितले. हे ऐकून दामिनी चिडते आणि स्वतःच डबा घेऊन हॉस्पिटलकडे निघते. तिकडे सावी धैर्यच्या शेजारीच ॲडमिट होते. हे पाहून विलास भास्कर तकतक करत असतात. धैर्याला मारून टाकण्याचा हा शेवटचा चान्स असतो त्यांचा. ते आतुरतेने वाट पाहत असतात की कधी हा पेशंट झोपतो आणि आपल्याला धैर्याचं काम संपवता येईल. इकडे सावी तिच्या बेडवरून उठून धैर्याजवळ जाऊन बसते, पण बाहेर दामिनी आलेली असते. रीना सावीला कॉल करून सांगायचा प्रयत्न करते, पण सावी धैर्याशी खूप मनापासून बोलत असते. मला माहीत आहे धैर्य, तुम्ही जे काही माझ्यासोबत माझ्या घरच्यांसोबत वागलात तसे तुम्ही नाही आहात. खरे धैर्य तर खूप प्रेमळ आहात, माझ्यावर खूप प्रेम करणारे, माझ्या घरच्यांसाठी स्वतःचा जीव द्यायलासुद्धा तयार असणारे. पण मग तुम्ही असे का वागता? माझं खूप प्रेम आहे तुमच्यावर आणि ते मी हरू देणार नाही. असं म्हणत ती धैर्याच्या छातीवर डोकं ठेवून झोपते. तेवढ्यात दामिनी आत येते आणि सावीला बाहेर हाकलत असते. तितक्यात धैर्य सावीला हाक मारतो, म्हणून सावी पुन्हा त्याच्याजवळ जाते. अर्धवट शुद्धीत तो सावी सावी करत काहीतरी अस्पष्ट बोलत असतो, पण धैर्याने डोळे उघडताच सगळ्यात आधी या सावीचंच नाव घेतलं म्हणून दामिनी जास्त चिडते आणि सावीला रूमबाहेर ढकलते. सगळ्या नर्स, वॉर्ड बॉय बाहेर जमतात. नर्स दामिनीला स्पष्ट सांगते की सावीला धैर्याच्याच रूममध्ये ॲडमिट ठेवावं लागणार. सावी खूप प्रेमाने दामिनीचा हात हातात घेऊन तिची समजूत काढते, पण दामिनी फनफनत घरी निघून जाते. घरी गेल्यावर हॉस्पिटलमध्ये जे काही झालं ते आठवून दामिनी ठरवते की ज्या लोकांच्या जीवावर इतक्या उड्या मारतेस ना तू सावी, त्यांनाच आता तुझ्या विरोधात उभं करते का नाही ते बघच. इकडे हॉस्पिटलमध्ये धैर्याची काळजी घेता घेता सावीला झोप लागते, तेव्हा धैर्याला शुद्ध येते. सावीचं प्रेम, तिची काळजी पाहून धैर्याच्या डोळ्यात पाणी येतं. तो काहीतरी धडपड करत असतो. तेवढ्यात नर्स तिथे येते आणि तुम्हाला काही हवंय का असं विचारते. तेव्हा या पोरीला इथून बाहेर जायला सांगा असं तो म्हणतो. पुढील भागात आपल्याला दिसतं की सावी धैर्यासाठी खायला घेऊन येते. दामिनीसुद्धा तिथं असते. धैर्य म्हणतो, आई या पोरीला बाहेर जायला सांग. तेव्हा दामिनी म्हणते, तुझी काळजी घ्यायलाच आली आहे ती इथं. तिचा आणि दया मामाचा सावीविरुद्ध काहीतरी प्लॅन असतो. आता हा प्लॅन काय असणार आहे हे आपल्याला उद्याच्या भागातच कळेल. तेव्हा पुन्हा भेटू उद्याच्या भागाबरोबर. तोपर्यंत आनंदी राहा आणि काळजी घ्या.